ज्याला विकलेला होता त्याच्याकडून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून तो मुद्देमाल देखील रिकव्हर करण्यात आलेला आहे आणि त्याला सदर गुन्ह्यामध्ये आरोपी पण करण्यात आले. याचबरोबर हे जे दोन आरोपी पकडण्यात आलेले होते यांच्याबरोबर इतरही काही गुन्हे करून त्यांनी तो त्या गुन्ह्यातील मुद्देमाल विकून जे रक्कम जमा केलेली होती ती रक्कमसुद्धा जप्त करण्यात आलेली. ती साधारणतः 9.25 लाखाच्या आसपास ती रोख रक्कमसुद्धा त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे या सदर दोन आरोपींकडून आपल्याला लातूर जिल्ह्यातील 3 कारखाने तिथे झालेले चोरी उघडकीस आलेले आहेत. त्याचप्रमाणे अशाच प्रकारचा एक कारखाना नांदेड चौकशी करायची, तर त्या तिन्ही गुन्ह्यांच्या बाबतीत चौकशी करताना समजले की हे सामान त्यांनी चोरी करून भंगार व्यावसायिकाला विकलेलं आहे. त्याच्याकडून त्यानुसार आम्ही मुख्तार मौला पठाण नावाचा भंगार व्यावसायिक आहे जो मुरुडमधला आहे त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून 1 टन 7 किलोग्रॅम एवढ्या वजनाचं 6,57,456 रुपये किमतीचे आम्ही मुद्देमाल जप्त केला, जो या 3 कारखान्यांमधून चोरीला गेलेला होता. आणि ती जी कॅश होती यातली विकल्यानंतर जी त्यांच्याकडे आली होती ती कॅश होती. त्याचबरोबर हे सदरच्या आरोपींनी शेळ्या चोरी, म्हस चोरी, जनावरांच्या ज्या चोरीचे गुन्हे दाखल होते त्या आपल्या पट्ट्यामध्ये त्या चोरी केल्याचे त्यांनी कबूल केले होते. त्याचबरोबर काही घरफोड्या केलेले आहेत त्यांनी. असे एकूण 18 गुन्हे त्यांनी केल्याचे कबूल केलेले आहेत आणि या 18 गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेले आहे. त्या अनुषंगाने या तिन्ही घटनांची मोडस एकसारखी असल्यामुळे तिन्हींचे प्रभारी अधिकारी आणि आमचे स्थानिक पोलीस ब्रांचचे प्रभारी अधिकारी बावकर साहेब यांची एक एकत्रित मीटिंग माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी घेतली होती आणि त्यांच्या MOPचा अभ्यास करून त्या पद्धतीने हा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी त्यातील आरोपी जे कोण असतील ते निष्पन्न करण्यासाठी सूचना दिली जाते. त्या अनुषंगाने PI Sudhakar Bavkar LCBचे आणि त्यांची टीम ही काम करत असताना टेक्निकल ॲनालिसिसच्याद्वारे काही व्यक्ती निष्पन्न झाले. त्या व्यक्तींच्या मुवमेंटचा अंदाज घेतला असता मुरुड रोडला शेजारच्या जिल्ह्यातील आपले ते आरोपी होते, मुरुड रोडला ट्रॅप लावला असता त्यातले 2 आरोपी आपल्याला पकडण्यामध्ये यश भेटलेले आहे. त्यांची